मध्य रेल्वेवर एक मोठी दुर्घटना घडली आहे. मध्य रेल्वेचे PRO बोलतात, आपण थेट जाऊया.
पहुंच पाए, इसलिए मेन लाइन की जो ट्रेनें हैं वो लगभग 17:50 से 18:45 तक रुकी रही और साथ ही साथ में हार्बर लाइन की जो ट्रेनें हैं वो लगभग 20 मिनट के लिए, 20-25 मिनट के लिए उनमें भी देरी हुई है. ठीक है,
ठीक है सर,
सर, जो अभी खबर आ रही है कि कुछ हादसा हुआ है सैंडहर्स्ट रोड स्टेशन पे।
ठीक है. अभी मैं जैसे मैंने आपको अभी भी पहले भी बताया कि मेरे को, क्योंकि मैं आप ही सभी से मीडिया कर्मियों से बात कर रहा हूँ, तो मुझे कम से कम कंफर्म करने का समय दीजिए, फिर मैं कंफर्म करता हूँ.
सर, पण येणाऱ्या काळात कर्मचाऱ्यांचे हे मतभेद.
म्हटल्याप्रमाणे की ज्यांची एक्सपर्टीज ज्याच्यामध्ये आहे त्यांच्याकडनं तो यावा किंवा त्यांनी त्याच्यावरती भाष्य करावं हे योग्य आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे रेल्वे इंजिनिअरिंगची एक्सपर्टीज आहे त्यांनी रेल्वे इंजिनिअरिंगवरती त्यांनी जे आपलं ओपिनियन दिलेलं आहे किंवा एका एन्क्वायरीनंतर ते ज्या कन्क्लुजनला पोचलेले आहेत ते सेम कन्क्लुजन बाकीच्या कुणी जर पोचलेलं असेल तर ते कन्क्लुजन त्याचा व्यवस्थित मार्ग किंवा त्याचा योग्य मार्ग हा होता की ते सेम कन्क्लुजन GRPनी देखील रेल्वेसोबत शेअर करायला हवं होतं आणि त्यातून जर ते कन्क्लुजन योग्य वाटलं असतं किंवा त्या कन्क्लुजनमधल्या काय त्रुटी आहेत हे आपण त्यांना सांगू शकलो असतो. त्याच्याऐवजी FIRचा मार्ग अवलंबणं हे मला असं वाटतं कुठंतरी आपण त्या सिस्टमला बायपास करण्याचा हे झाला आणि त्यातून जे कर्मचारी आहेत किंवा जे अभियंते आहेत जे रात्रंदिवस साधारण 40 लाखपेक्षा जास्त प्रवाशांनासाठी कार्यरत आहेत किंवा त्यांना मदत करतायत, त्यांना आपल्या गंतव्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत, त्या कर्मचाऱ्यांचा हा थोडंसं त्याच्यामध्ये त्यांच्या भावनाचं मुळे हे आंदोलन झालं असं आपलं मत आहे. पण यामध्ये देखील मध्य रेल्वेने सातत्यानं हाच प्रयत्न केलेला आहे, कुठल्याही प्रकारच्या प्रवाशाला त्रास व्हायला नव्हता पाहिजे आणि अद्यापही प्रवाशांना कुठलाही त्रास होऊ नये हाच प्रयत्न रेल्वेद्वारा केला जातो आहे.
Okay sir, okay. ते थोडं त्यांना ते कन्फर्म.
ये उस तरफ जा रहे थे कल्याण की तरफ, उसमें जो अंबरनाथ वाली।
तर अतिशय धक्कादायक बातमी आता समोर आलेली आहे. रुळावरून चालताना 3 प्रवाशांना रेल्वेनं उडवलाय. मशीद बंदर स्थानकाजवळ प्रवाशांचा अपघात झालेला आहे. सँडहर्स्ट रोड आणि मशीद बंदर स्थानकादरम्यानची ही धक्कादायक घटना समोर आली आहे. रुळावरून चालताना लोकलने या प्रवाशांना उडवलेलं आहे. यामध्ये हे प्रवासी जखमी झालेले आहेत. रुळावरून चालताना 3 प्रवाशांना उडवल्याची धक्कादायक बातमी आता समोर येते. आतापर्यंत हे प्रवासी रेल्वेतून पडले अशी बातमी समोर येत होती, मात्र आता मध्य रेल्वेच्या PROनी दिलेल्या माहितीनुसार रुळावरून चालत असताना 3 प्रवाशांना लोकलने उडवलाय. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा फटका हा प्रवाशांना बसलेला आहे. रुळावरून चालताना 3 प्रवाशांना लोकलने उडवलाय.
संध्याकाळी मध्य रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारलं होतं आणि या दरम्यानच अनेक कर्मचारी घरी जाण्यासाठी ताटकळत थांबले होते, कारण कल्याणच्या दिशेने बराच वेळ 5 वाजून 40 मिनिटांपासून पुढे लोकलच धावत नसल्यामुळे अनेक प्रवाशांची गर्दी झाली होती आणि त्यानंतर मध्य रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन स्थगित केलं आणि त्यानंतर रेल्वे रवाना झाल्या.
तर आत्ताची महत्त्वाची बातमी आहे, रुळावरून चालताना 3 प्रवाशांना लोकलने उडवलेलं आहे आणि अपघातामध्ये जे जखमी आहेत त्यांना सध्या जे जे रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवण्यात आलंय.